कोसारी ता.जत जि.सांगली येथील सोसायटीचे माजी चेअरमन यांचा भर दिवसा खून. जत तालुक्यातील कोसारी येथील माजी सोसायटीचे चेअरमन शंकर अप्पण्णा तोरवे, वय वर्षे 55 यांचा रविवारी भर दिवसा सुरीने भोसकून खून करण्यात आल्याची घटना कोसारी येथील मरियाई मंदिराच्या शेजारी घडली. ही घटना अनैतिक संबंधातून व जमिनीच्या वादातून घडली असावी अशी जोरदार चर्चा सुरू आहे. याबाबत पोलिसांनी एकाला ताब्यात घेतले आहे. शंकर तोरवे यांचा धारदार सुरीने भोसकून एकाच वेळी 7 ते 8 वेळा वार करून खून करण्यात आला आहे. 3 ठिकाणी छातीवर व बरकडी तसेच मांडीवर 3 ठिकाणी अशा 7 ते 8 ठिकाणी वार करून खून करण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच जत पोलीस ठाण्यातील कर्मचारी तातडीने पोचून घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. त्यानंतर सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास जत ग्रामीण रुग्णालयात मृतदेह शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. या खुनाच्या आरोपात 5 ते 6 मारेकऱ्यांचा सहभाग असावा असा अंदाज जत पोलिसांनी व्यक्त केला आहे. अनैतिक संबंध व त्यातच जमिनीचा वाद हा बऱ्याच दिवसापासून पेटला होता, त्यातूनच ही घटना घडली असावी असे नातेवाईकांच्यातून सांगण्यात आले. खुनानंतर आरोपी हे फरारी झाले असून त्यांच्या शोधासाठी जत पोलीस ठाण्याचे 2 पथक तातडीने रवाना करण्यात आले आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, 4 भाऊ, 1 मुलगा, 1 मुलगी असा परिवार असून अधिक तपास जत पोलीस करत आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.